नमस्कार मंडळी, आज बनवते मी नाश्त्यामध्ये पटकन बनणारा आणि पौष्टिक असा रव्याचा उत्तप्पा. त्यासाठी साहित्य बघूयात. एक वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो उत्तप्पा बनवताना बारीक रव्याचाच वापर करावा. आता एक वाटी रव्यासाठी मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट नसावं. एक वाटी रव्यासाठी एक अर्धी वाटी दही पुरेसं होतं. आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. आता एका भांड्यामध्ये रवा आणि दही हे आपल्याला मिश्रण सुरुवातीला एकत्र करून घ्यायचं आहे. घेतलेल्या अर्ध्या वाटीमध्ये रवा पूर्णपणे भिजला जातो. आता मिश्रण थोडंसं दाटसर वाटतंय, त्यामुळं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी घालते मी यामध्ये. साधारणतः पाव वाटी पाणी घातलेलं आहे. आणि हे मिश्रण पुन्हा एकत्र करायचं आहे. घेतलेला पाव चमचा सोडा यामध्ये टाकायचा आहे आणि मिश्रण अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे भिजवलेला रवा अर्धा तास तरी आपल्याला भिजत ठेवायचा आहे. अर्धा तासानंतर बघा बॅटर चांगलं जाळीदार तयार झालेलं आहे आणि रवाही चांगला फुललेला आहे. आता त्यामध्ये टाकण्यासाठी भाज्या बघूयात आपण. एक कांदा घेतलेला आहे मी बारीक कट करून, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. आता उत्तप्प्यामध्ये तुम्ही शिमला मिरची किंवा गाजरही टाकू शकता. गाजर टाकताना बारीक किसून किसणीवरती किसून टाकायचं. आता हे घेतलेलं सर्व साहित्य रव्यामध्ये टाकून आपल्याला चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी टाकते चवीनुसार मीठ. पाऊण चमचा मीठ टाकलेलं आहे मी यामध्ये. मीठ टाकून परत एकदा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून याप्रमाणे बघा मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व पाणी एकसाथ ओतायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, नाहीतर मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही याप्रमाणे. आता नॉनस्टिकच्या पॅनला तेल लावायचं आहे ब्रशच्या मदतीने. तेलाचा वापर जास्तच करावा, कारण की रव्याचा उत्तप्पा करताना रव्यामुळं तेल शोषून जास्त घेतलं जातं, त्यामुळं तेल जास्त लागतं. तेल जर कमी लावलं तर उत्तप्पा पलटायला प्रॉब्लेम होतो, म्हणजे उत्तप्पा तुटतो, त्यामुळं पॅनला तेल जास्त लावायचं. आणि अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने किंवा पेल्याच्या साहाय्याने तुम्ही उत्तप्पा पसरून घ्यायचा आहे पॅनला. आणि झाकण ठेवून 1 ते 2 मिनटं मध्यम आचेवरती एक साईडला शेकवून घ्यायचं आहे. मधून मधून चेक करायचं आहे. जर तेलाची गरज वाटली तर ब्रशच्या मदतीने थोडंफार तेल लावायचं आहे, म्हणजे उत्तप्पा तव्याला चिकटत नाही किंवा पलटताना तुटत नाही आहे, त्यामुळं तेल थोडं जास्तच लागतं. आणि परत झाकण ठेवून अर्धासा मिनिटभर उत्तप्पा शेकून घ्यायचा आहे आपल्याला मध्यम आचेवरती. गॅस फास्ट करायचा नाही आहे, नाहीतर उत्तप्पा खालच्या साईडून पूर्णपणे करपला जातो, त्यामुळं मध्यम आचेवरतीच उत्तप्पा दोन्ही बाजूला तेल लावून अशा प्रकारे खरपूस भाजून घ्यायचा आहे.
बघा कसा सहजपणे पलटी होतोय उत्तप्पा, कुठेही तुटलेला नाही आहे आणि जाळीदार मऊ लुसलुशीत उत्तप्पा तयार झालेला आहे. असाच प्रकारे तुम्हाला अजून एक मी उत्तप्पा करून दाखवते. फक्त प्रमाण लक्षात ठेवा, 1 वाटी बारीक रवा, अर्धी वाटी दही आणि पाव चमचा खाण्याचा सोडा. सोड्याचं प्रमाण जर जास्त झालं तर उत्तप्पा तव्याला चिकटतो किंवा पलटीच होत नाही आहे, त्यामुळं सोडा कमी प्रमाणातच घालावा. म्हणजे बघा मस्त असे मऊ लुसलुशीत जाळीदार उत्तप्पे तयार होतात. अगदी कमी वेळात आणि पौष्टिक ही रेसिपी तयार होते. तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.